मराठवाड्यामध्ये पाऊस पडत नसल्यामुळं अतिशय पिकाची दुरावस्था झालेली आहे. हे मराठवाड्यातले पिकं पिवळी पडत आहेत आणि पिवळी पडून आता पावसाची प्रतीक्षा करत आहेत. अक्षरशः शेतकऱ्यांनी दुबार पेरणी करून जे पेरलंय त्या पेरलेल्या शेतामध्ये वारं सुटलेलं आहे आणि वारं सुटलेल्या परिस्थितीत पिकं कोमेजून वाळण्याची शक्यता तयार झालेली आहे. म्हणून खऱ्या अर्थानं शेत बळीराजा अतिशय नाराज झालेला आहे आणि देवासारखी चातकासारखी पावसाची वाट हा बळीराजा आतुरतेनं पाहतोय. मराठवाड्यात एकदा पेरणी झालेली आहे आणि पेरणी होऊन परत पाऊस नसल्यामुळं पेरणी मोडावी लागलेली आहे आणि मोडून आता तिसरी बार पिकं जातात की काय अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. पिकं मी आपल्याला दाखवतोय. मराठवाड्यातली परिस्थिती, एका बाजूला हिरवीगार पिकं आहेत तर दुसऱ्या बाजूला पिकं पूर्ण पिवळी पडत आहेत आणि हे पिवळे पडलेले पिकं तिसऱ्यांदा पेरणी करावी लागते काय होत आहे. म्हणून बळीराजा अतिशय संकटात आहे मराठवाड्यातला आणि या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला आधार देण्यासाठी खऱ्या अर्थानं पावसाची गरज आहे. हे महाराष्ट्रातील सरकार देखील बळीराजाला पेरणी देण्यासाठी पहिल्या वेळेस सर्वे झालेला आहे आणि पेरणी दुबार ते पाऊस पडलेला होता, त्या पावसामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. ते नुकसान भरपाई मिळावं म्हणून सर्वे झालेला आहे, परंतु सर्वेच्या नावावर अद्याप कुठलीही कार्यवाही झाली नाही. शेतकऱ्याने एकदा पीक पेरून दुसऱ्यावरनं पेरण्याचा प्रयत्न केला आहे आणि तरीही आता हे पिकं तिसऱ्यांदा जातात की काय आणि बळीराजाला डबल शेतक शेतीची पेरणी करावी लागते काय अशा प्रकारचं एकंदर वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. बघा, पिकं एकदम या ठिकाणी ज्वारी, बाजरी, सोयाबीन पेरलेलं आहे, तूर पेरलेली आहे, परंतु पिकं मात्र पिवळी पडत आहेत आणि आणि आठ दिवसात जर ह्या पाऊस नाही पडला तर पूर्ण पिकं नाहीशी होण्याची शक्यता आहे. आजचं हे वृत्त Ujjwal Bharat या वृत्तपत्राचा संपादक विलास घारगावकर मी या ठिकाणी वृत्त निवेदन करतोय. आपल्या या Ujjwal Bharat news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्याकडील देखील असे प्रकारचे वार्तापत्र उज्ज्वल भारतकडे देण्यासाठी प्रयत्न करावा एवढं या ठिकाणी आव्हान करतो. आणि बळीराजाला महाराष्ट्र शासनाने व निसर्गाने देखील सहकार्य करून पाऊस पडला पाहिजे. चातकासारखा शेतकरी वाट बघतोय, त्याला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा. धन्यवाद.